नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथील दलित समाजातील महिलेला खासदार निलेश लंके यांच्या समर्थकांनी घरात जाऊन केलेल्या मारहाणीची व अत्याचाराची घटना अतिशय गंभीर असून यामधील आरोपींना जामीन होणार नाही अशा पद्धतीनं कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली आहे आर पी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी महिलांच्या शिष्टमंडळानं पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं आहे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे युवा जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे पारनेरचे तालुका अध्यक्ष राजू उबाळे श्रीगोंदाचे राजा जगताप पाथर्डीचे अध्यक्ष बाबा राजगुरू राहता तालुका अध्यक्ष करण कोळगी अमित काळे अजय सोनोने स्नेहल सांगे वैशाली सोनोने आधी यावेळी उपस्थित होते प्रतिनिधी मुंतजीर शेख डीएनए मराठी अहमदनगर पारनेर तालुक्यामध्ये गोरेगाव या गावामध्ये निवडणुकीच्या वादातून जी घटना घडली त्या घटनेमध्ये एका आमच्या दलित महिला मार आणि माराणीमध्ये किमान वीस ते पंचवीस जणांचा टोळगोड आमचं म्हणणं होतं की निवडणुकीमध्ये वाद हे उतरत परंतु एखाद्या महिलेवर अटक नाही अतिशय चुकीची गोष्ट आहे म्हणून या आरोपींना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई एस पी साहेबांनी केली पाहिजे या मागणीसाठी आम्ही निवेदन देण्यासाठी एस पी कार्यालयात आलो आणि आरोपी जर लोक अटक झाले नाही तर आम्ही शंभर टक्के ह्या घटनेला आम्ही जिल्हाभरान प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही करणार आहोत याची नोंद या जिल्ह्यातले कलेक्टर साहेब असू एस पी साहेब असू आणि पाच तालुक्याचे जे पी आहे आपले तो खान जे पी आय साहेबांनी या घटनेची नोंद घ्यावी असे आमचं आवाहन आझाद मेकरांसाठी आलो आमच्यासोबत आमचे दक्षिण जिल्हाध्यक्ष संजीव भैलुमे तसेच युवकाचे जिल्हाध्यक्ष फुप्फोन सोळे पारनेर तालुकाध्यक्ष राजू उबळे श्रीमंत तालुकाध्यक्ष राजू भाऊ जागताप परत आमचे अमित भाऊ भेंगार युवक हे जिल्हाध्यक्ष अमित भोकाळे करण भोकाळे आमचे गेश राजू भाऊ जागतापक्ष तसेच आमच्या महिला सगळ्या महिला आमच्या सर्व उत्तर दक्षिणचे सर्व पदाधिकारी या घटना निश्चित करण्यासाठी आज जावला होता